Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Trigonometry की जो तुम्हाला खूप अवघड वाटणारा लेसन आहे तो स्टार्ट केलेला आहे, पण तो इतका सोपा आहे आणि तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील आजच्या ह्या प्रॅक्टिस सेट 8.1 मध्ये, कारण की याच्या बेसिक कन्सेप्ट अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी अगदी छानपैकी क्लिअर केलेला आहे. सो क्वेश्चन नंबर 1 तुमच्यासमोर आहे. एक ट्रायंगल दिलेला आहे. काय ट्रायंगल PQR दिलेला आहे आणि ह्या ट्रायंगलवरून तुम्हाला काय करायचं आहे, 4 मार्काला 4 ह्या व्हॅल्यूज फाइंड करायच्या आहे. ठीक आहे, ट्रायंगल तुमच्यासमोर आहे, क्वेश्चन पण तुमच्यासमोर आहे. मी परत एकदा पाहिजे तुम्हाला हा जो ट्रायंगल आहे तो इथे काढून दाखवते. अशा पद्धतीचा काय दिलेला आहे तुम्हाला, एक ट्रायंगल दिलेला आहे. हा त्याचा अँगल 90 डिग्री आहे. सो हा आर आहे, हा तुमचा पी आहे आणि हा तुमचा क्यू दिलेला आहे. मग आता सगळ्यात पहिले तुम्हाला मी काय शिकवलं, जर तुम्हाला 90 डिग्रीचा अँगल म्हणजे तुम्हाला राईट अँगल माहिती असेल तर त्याच्या समोरची बाजू काय असते तुमची, हायपोटनस असते. ही काय असते तुमची हायपोटनस म्हणजे कर्ण असते. हे तर तुम्हाला क्लिअर आहे. तर सगळ्यात पहिले जी व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची आहे ती आहे साइन पी. कुठली व्हॅल्यू फाइंड करायची आहे आपल्याला, साइन पी ची व्हॅल्यू. आता साइन पी, मग तुम्हाला फॉर्म्युला काय सांगितला, अपोजिट साइड अपॉन हायपोटनस. हा आहे तुमचा फॉर्म्युला. हा साइनचा फॉर्म्युला काय आहे, अपोजिट साइड अपॉन हायपोटनस. आता पहिलं एक्झाम्पल आहे म्हणून मी फॉर्म्युला लिहिते, बाकीच्या एक्झाम्पलमध्ये तुम्ही फॉर्म्युला लिहायची गरज नाहीये. अपोजिट साइड अपॉन हायपोटनस, ठीक आहे, हा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे. मग आता साइन पी, पी बघा बरं कुठे आहे, या पीच्या अपोजिट साइड विचारली आहे. मग ह्या पीची अपोजिट साइड काय आहे, RQ. मग तुम्ही काय लिहिणार, अपोजिट साइड ऑफ पी, पीच्या अपोजिट साइड. आणि हायपोटनस तर काही तुम्हाला माहितीच आहे, हायपोटनस म्हणजे 90 अंशासमोरची बाजू. ठीक आहे, अपोजिट साइड ऑफ पी काय आहे तुमची, पी, पीच्या अपोजिट साइड कोणती आहे, RQ किंवा QR लिहा. काय आहे तुमची, QR किंवा RQ. आणि हायपोटनस काय आहे रे तुमचा, PQ. झालं, पहिल्या प्रश्नाचं उत्तर इथे आपल्याला मिळालेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचं आहे, पुढे आपल्याला काय फाइंड करायला लावलं आहे, कॉस क्यू. कॉस क्यूचा फॉर्म्युला आपल्याला इथे कॉस क्यू फाइंड करायला लावला आहे. क्यू, मग आता कॉसचा फॉर्म्युला काय सांगितलं तुम्हाला मी, adjacent side upon hypotenuse. हा फॉर्म्युला आपण ऑलरेडी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत. पण ॲडजसंट साईड ऑफ कोणाची, क्यूची ना, क्यूची ॲडजसंट साईड येईल. मग क्यूची ॲडजसंट साईड आपण इथे घेणार आहोत, ॲडजसंट साईड ऑफ क्यू. मग क्यूची ॲडजसंट साईड कोणती रे, RQ किंवा QR, काही लिहिलं तरी चालणार आहे, RQ किंवा QR, QR लिहूया आपण, QR. आणि हायपोटनस तर सगळ्यांना माहिती आहे, PQ काय झाला तुमचा हायपोटनस. ठीक आहे, सेकंड क्वेश्चन पण खूप सिम्पल होता, तो पण सॉल्व्ह केला. पुढे आता आपण जाणार आहोत टॅन पी कडे. आता टॅनचा फॉर्म्युला सांगितला तुम्हाला पहिले, अपोजिट साईड अपॉन हायपोटनस म्हणजे sine, adjacent side upon hypotenuse म्हणजे तुमचा कॉस, आणि टॅन म्हणजे काय, हायपोटनस हायपोटनस कट करायला लावला म्हणजे opposite side upon adjacent side. ठीक आहे, टॅनचा फॉर्म्युला आहे अपोजिट Side upon adjacent side, upon adjacent side. पण कोणाची रे? हां, कोणाची सांगितली? टॅन पीची, म्हणून इथे अपोजिट साईड ऑफ पी घेणार आणि ॲडजसंट साईड पण काय घेणार तुम्ही? पीचीच घेणार आहे. मग आता पी कुठे तुमचा दिसला तुम्हाला? या पीची अपोजिट साईड कोणती येईल तुमची? ही RQ किंवा QR. QR आपण लिहून घेतलं आणि याचीच ॲडजसंट साईड काय येईल तुमची? QR. काय येईल तुमची? QR. Okay, पीची अपोजिट साईड RQ किंवा QR येणार आणि तुमची जी ॲडजसंट साईड आहे, हां, ॲडजसंट साईड काय येईल तुमची? RQ किंवा QR येणार आहे. Tan P, opposite side of P, हा पी आहे, याची अपोजिट साईड काय आहे? ई आहे. मग RQ लिहा किंवा QR लिहा. नंतर P adjacent side of P, पीची ॲडजसंट साईड विचारली म्हणजे ॲडजसंट साईड काय येणार आहे तुमची? ही येईल. ही तिची ॲडजसंट आणि ही काय येईल त्याची अपोजिट. मग आपण ॲडजसंट साईड लिहूया PR. So अशा पद्धतीने तुम्हाला टॅनचा पण मिळालेला आहे. शेवटचं काय राहिलेलं आहे? Tan Q. तर टॅन क्यू पण बघून घेऊया लगेच. 4 मार्काचा क्वेश्चन किती सोपा आहे बघा. टॅन क्यू, टॅन म्हणजे काय सांगितलं परत तेच opposite side upon adjacent side. Formula लिहून घ्या, opposite side upon adjacent side. मग आता अपोजिट साईड तुम्हाला कशाची फाइंड करायला लावली? क्यूची, म्हणून इथे पण क्यू लिहा, इथे पण क्यू लिहा. आता आपण क्यू बघूया. क्यू कुठे आहे रे तुमचा? हा क्यू आहे. याच्या अपोजिट साईड कुठली येईल रे? ही येईल. आता हे मी रफ करते, ठीक आहे. या क्यूच्या अपोजिट काय येणार आहे? ही येणार आहे. ही झाली क्यूची अपोजिट आणि याची ॲडजसंट कोणती येईल? ही क्यूची ॲडजसंट येईल. लक्षात येतं तुमच्या? अपोजिट म्हणजे समोरची. क्यूची अपोजिट कोणती येईल तुमची? PR. आणि ॲडजसंट साईड कुठली येणार आहे तुमची? QR. ठीक आहे. सो अशा पद्धतीने चारही रेशो आपण sine P, sine cos Q, tan P आणि टॅन क्यू हे चारही रेशो पहिल्या एक्झाम्पलमध्ये 4 मार्कासाठी विचारले जातील, की जे खूप सिम्पल आहे ते आपण इथे बघितले आहे. Let's move to the question number 2 of your practice set 8.1. Student, हा आहे तुमचा प्रॅक्टिस सेट 8.1 मधला सेकंड क्वेश्चन, की जो अगेन 4 मार्क्सला किंवा जर अर्धा अर्धा मार्काला विचारलं तर 2 मार्काचा प्रश्न आहे. खूप सिम्पल क्वेश्चन आहे, नेहमीप्रमाणे तोच आहे. एक ट्रायंगल दिलेला आहे, या ट्रायंगलचं एक नाव दिलेलं आहे XYZ आणि त्याच्या जे हायपोटनस आहे, अपोजिट साईड किंवा ॲडजसंट साईड आहे. हायपोटनस तुमचा सी आहे, 90 अंशासमोरचा असतो, हे असं दाखवलेलं आहे. ही काय आहे? ॲडजसंट साईड आणि ही अपोजिट साईड अशा पद्धतीने दाखवलेली आहे. त्याचं आपल्याला काय रेशो लिहायचे आहे, साईन, कॉस आणि टॅनचा. ठीक आहे. मग सगळ्यात पहिले आपल्याला लिहायचं आहे साईन एक्स. Sine x. मग साईनचा फॉर्म्युला काय आहे रे बाळांनो? काय सांगितलं तुम्हाला? OS upon H, म्हणजे अपोजिट साईड अपॉन हायपोटनस. मग फटाफट लिहून घेऊया, अपोजिट Side upon hypotenuse. पण याच्या पुढे पण आपल्याला काहीतरी ॲड करायचं हे लक्षात ठेवा. अपोजिट साईड कोणाची? एक्सची अपोजिट साईड पाहिजे. ओके, मग तुम्ही मला सांगा एक्सची अपोजिट साईड कोणती आहे तुमची? हा एक्स आहे. या एक्सची अपोजिट साईड काय येईल तुमची? वाय झेड. काय येईल इथे? Y Z. आणि हायपोटनस काय येणार आहे? ऑब्वियसली एक्स झेड येणार आहे. पण यांना तुम्हाला एक्झाम्पलमध्ये देताना काहीतरी व्हॅल्यूज दिलेले आहे, that is Y Z. Y Z आहे ती कशाने शो केलेला आहे? ए. म्हणून तुम्ही आन्सरमध्ये लिहिताना ए लिहा. त्यानंतर तुमचा हायपोटनस कशाने शो केलेला आहे? सी. म्हणून इथे तुम्ही सी लिहिणार. झालं, तुम्हाला पहिल्या प्रश्नाचा आन्सर मिळालेला आहे, sine x is equal to A upon C. ठीक आहे, मग तुम्ही असं पण लिहू शकता, sine x is equal to A upon C. पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे मिळालेलं आहे. ठीक आहे, चला बघूया आपला नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये काय लिहायचं आहे आपल्याला? Tan Z. काय लिहायचं आहे? Tan Z. मग टॅनचा फॉर्म्युला काय सांगितलं तुम्हाला? अपोजिट अपॉन ॲडजसंट. एवढंच लक्षात ठेवायचं आहे. अपोजिट साईड फॉर्म्युले प्रत्येक वेळेस लिहायचे आहे, opposite side upon adjacent side, adjacent side. पण अपोजिट कशाची आणि ॲडजसंट कोणाची? तुम्हाला प्रश्नात जे दिलेलं आहे अक्षर ते लिहायचं आहे. आपल्याला टॅन झेड सांगितलं म्हणून अपोजिट साईड ही झेडचीच घेणार आणि ॲडजसंट साईड पण कशाची घेणार? झेडचीच घेणार. मग अपोजिट साईड ऑफ झेड बघा, झेड कुठे आहे? इथे आहे. या झेडच्या अपोजिट साईड कुठली आहे रे बाळांनो? ही आहे तुमची वाय एक्स किंवा एक्स वाय. एक्स वाय लिहूया. या झेडची ॲडजसंट साईड कुठली आहे? ही झाली अपोजिट साईड. ॲडजसंट म्हणजे ह्याला लागून लगतची बाजू. मग झेडची ॲडजसंट साईड कोणती येईल तुम्हाला? झेड वाय येणार आहे, झेड वाय. पण तुमचा एक्स वाय कशाने दाखवला आहे? एक्स वाय तुमचा बीने दाखवलेला आहे आणि तुमचा वाय झेड कशाने दाखवलेला आहे? एने दाखवलेला आहे. म्हणजे आन्सर काय मिळालं आपल्याला? Tan Z is equal to B upon A. काय मिळालं? Tan Z is equal to B upon A. ठीक आहे, त्यानंतर जाऊया नेक्स्ट क्वेश्चनकडे. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये तुम्हाला काय विचारलं आहे? Cos x. ठीक आहे, कॉस एक्स विचारलं आहे, कॉस एक्स. मग आता कॉसचा फॉर्म्युला सांगा, काय काय सांगितलं तुम्हाला मी? साईन म्हणजे अपोजिट अपॉन हायपोटनस, कॉस म्हणजे ॲडजसंट अपॉन हायपोटनस आणि टॅन म्हणजे अपोजिट अपॉन ॲडजसंट. ठीक आहे, मग कॉस म्हणजे adjacent side upon hypotenuse. Hypotenuse. हे फॉर्म्युले तुमचे तीन लक्षातच ठेवायचे तुम्हाला आणि ट्रिक पण सांगितली. ॲडजसंट साईड कशाची घेणार? तुम्हाला काय काय दिले तिथे? एक्स. ठीक आहे, एक्सची घेणार. मग तुमचा एक्स कुठे आहे रे? हा इथे एक्स आहे. या एक्सची ॲडजसंट साईड विचारली. ॲडजसंट म्हणजे लगतची, लागून असलेली बाजू. ही अपोजिट साईड, ॲडजसंट म्हणजे लगेच लागून असणारी बाजू. मग याची एक्सची ॲडजसंट साईड काय आहे तुमची? एक्स वाय. मग ती आपण एक्स वाय इथे लिहून घेतली. त्यानंतर हायपोटनस, हायपोटनस माहिती आहे तुम्हाला एक्स झेड, तो पण लिहून घेतला. मग तुमची कॉस एक्सची व्हॅल्यू तुम्हाला काय मिळाली रे?
तुमचं जे एक्स वाय आहे ते कशाने दाखवलं आहे? बीने. आणि एक्स झेड कशाने दाखवलं आहे? सीने. म्हणजे कॉस एक्सची व्हॅल्यू मिळाली तुम्हाला बी अपॉन सी. काय मिळाली? बी अपॉन सी. किती छान आणि सिम्पल आहे. सोपं जात आहे का जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. त्यानंतर शेवटचं आहे आपल्याला परत टॅन एक्स फाइंड करायचं आहे. टॅन म्हणजे परत तोच फॉर्म्युला, टॅन म्हणजे अपोजिट अपॉन ॲडजसंट. मग आपण फॉर्म्युला लिहून घेऊया. Opposite side upon hypotenuse upon adjacent side. Tan म्हणजे ॲडजसंट. पण कोणाची लिहिणार? फॉर्म्युला लिहिला, एक्सची सांगितली ना, म्हणून याला एक्स एक्स काय करा तुम्ही इथे जोडून द्या. ठीक आहे, इथे नाही बरं करे. ठीक आहे, opposite side of x, x कुठे आहे तुमचा? हा तुमचा एक्स. याची अपोजिट साईड म्हणजे कोणती येईल तुमची? वाय झेड. काय येईल तुमची? Y Z. आता बघा, अपोजिट साईड अपॉन एक्स आणि ॲडजसंट साईड ऑफ एक्स सांगितलं आहे. मग आता अपोजिट साईड ऑफ एक्स काय आहे तुमची? एक्सच्या अपोजिट साईड ए आणि ॲडजसंट साईड कोणती आहे रे तुमची? बी. हां, बी म्हणजे वाय एक्स आहे, म्हणजे ए अपॉन बी हे तुम्हाला इथे मिळणार आहे. मग म्हणजे खूप छान पैकीचे पैकी मार्क मिळवून देणारा प्रश्न आहे. फक्त तुम्ही लक्षात ठेवायचं, काय लक्षात ठेवायचं? साईन, कॉस आणि टॅन यांचे फॉर्म्युला लक्षात ठेवायचे. साईन म्हणजे opposite side upon hypotenuse, tan म्हणजे कॉस म्हणजे ॲडजसंट साईड अपॉन हायपोटनस आणि टॅन म्हणजे opposite side upon adjacent side. हे चार जर फॉर्म्युले, तीन फॉर्म्युले जर लक्षात ठेवले तर तुम्हाला कधीही कुठलंही या प्रकारचं उदाहरण दिलं तर डेफिनेटली सोडवता येणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 2 इथे कंप्लीट झालेला आहे. Let's move to the question number 3. Student, हा आहे तुमचा थर्ड क्वेश्चन. थर्ड क्वेश्चन हे खूप सिम्पल आहे. त्या नेहमीप्रमाणे चार तुम्हाला सब क्वेश्चन्स दिलेले आहेत, त्यांचे आन्सर तुम्हाला लिहायचे आहे. राईट अँगल ट्रायंगल LMN दिलेला आहे, त्याच्यामध्ये एमचं मेजरमेंट 90 आहे, एलचं 50 डिग्री आणि एनचं मेजरमेंट तुम्हाला 40 डिग्री दिलेलं आहे. याच्यावरून तुम्हाला तेच नेहमीचे साईन काय आहे, कॉस काय आहे आणि टॅन काय आहे हे फाइंड करायचं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला त्यांनी फाइंड करायला लावलं आहे साईन 50. काय फाइंड करायला लावलं? साईन 50. म्हणजे साईन 50ची व्हॅल्यू काय आहे फाइंड करायचं आहे. हा झाला तुमचा साईन 50. मग आता साईनचा फॉर्म्युला काय आहे तो लिहून घेऊया. साईनचा फॉर्म्युला काय आहे आपला? Opposite side upon hypotenuse. हा फॉर्म्युला आपण नेहमीप्रमाणे लिहून घेतला. लिहून घेतल्यानंतर पुढची स्टेप काय सांगितलं? अपोजिट साईड कोणाची लिहायची? तुम्हाला इथे लेटर दिलेलं असेल तर ते लेटर लिहायचं, संख्या दिलेली ती संख्या लिहायची, अक्षरं दिली असेल तर अक्षरं लिहायचे, अल्फा बीटा थिटा काय दिलं असेल तर ते लिहायचं, लक्षात ठेवा. इथे तुम्हाला चेंज करून देतील पण तुम्ही घाबरायचं नाहीये. मग अपोजिट साईड ऑफ 50, 50च्या अपोजिट साईड आपण इथे लिहिणार आहोत. मग 50च्या अपोजिट साईड कुठली येईल रे तुमची? MN. काय येईल तुमची? MN. Upon hypotenuse काय आहे तुमचा? हायपोटनस आहे LN. काय आहे? LN. झालं, आन्सर आपल्याला मिळालेलं आहे. ठीक आहे, पहिल्या प्रश्नाचं. त्यानंतर पुढे पुढे काय सांगितलं आहे आपल्याला बघा, नेक्स्ट व्हॅल्यू आहे कॉस 50. साईन 50 झाली, आता कॉस 50 फाइंड करूया. मग कॉस 50 फाइंड करण्यासाठी कॉसचा फॉर्म्युला लिहायचा. कॉसचा फॉर्म्युला काय आहे तुमचा? Adjacent side upon hypotenuse. आता फॉर्म्युला I think तुमचे सगळ्यांचे लर्न झाले असेल, तर चला तुमचे लर्न झाले असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहा बरं साईनचा, कॉसचा आणि टॅनचा फॉर्म्युला एकदा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. Adjacent side upon hypotenuse, hypotenuse. ठीक आहे. मग ॲडजसंट साईड कोणाची? 50 डिग्रीची ॲडजसंट साईड लिहिणार आहोत. ठीक आहे. मग 50 डिग्री कुठे आहे बघा, हा 50 डिग्री, याची ॲडजसंट म्हणजे याला लगत लागून असणारी बाजू, ही अपोजिट झाली. हां, ॲडजसंट म्हणजे ही बाजू, म्हणजे या कॉस 50ची ॲडजसंट साईड कुठली तुमची? LM. कोणती आहे? LM. आणि हायपोटनस कुठला आहे? हायपोटनस आहे LN. Okay, ठीक आहे. सेकंड व्हॅल्यू पण आपल्याला मिळालेलं आहे. Let's move to the next. Next काय सांगितलं आहे बघा, नेक्स्ट तुम्हाला सांगितलं आहे टॅन 40. आता आपण जाणार आहोत टॅनकडे. टॅनचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे ना, OS upon AS. Okay, OS upon AS. ठीक आहे. मग OS म्हणजे opposite side upon adjacent side, adjacent side. पण तुम्हाला त्याच्यासमोर काहीतरी जागा ठेवली म्हणजे काहीतरी लिहायचं आहे. म्हणजे टॅन अपोजिट साईड कोणाची लिहिणार तुम्ही? 40ची. ॲडजसंट पण कोणाची घेणार तुम्ही? 40ची. चला तुम्ही मला सांगा आता फटाफट, अपोजिट साईड ऑफ 40. हा 40 आहे, या 40ची अपोजिट साईड कोणती येणार आहे? ही येणार आहे. म्हणजे कुठली येईल तुमची? LM. त्यानंतर ह्या 40ची ॲडजसंट साईड, हा 40, ॲडजसंट साईड कुठली येईल तुमची? ही. हां, म्हणजे लागून असणारी लगतची बाजू MN. झालं, हे आन्सर पण मिळालं. आणि शेवटी अजून काय विचारलं आहे रे तुम्हाला? शेवटी विचारलं आहे कॉस 40 पण काढा. ठीक आहे, कॉस 40, कॉस 40चा फॉर्म्युला, कॉसचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, ॲडजसंट साईड अपॉन हायपोटनस. ठीक आहे, फॉर्म्युला लिहून घ्या फटाफट आता, ॲडजसंट साईड अपॉन हायपोटनस. आता ॲडजसंट साईड कोणाची घेणार? ॲडजसंट साईड 40 डिग्रीची घेणार, 40 डिग्री. ओके, त्यानंतर ॲडजसंट साईड ऑफ 40 बघा, हा 40 आहे, याची ॲडजसंट साईड कुठली आहे? ही. ही झाली ॲडजसंट, ही झाली अपोजिट, लागून असणारी, 40ला लागून असणारी कुठली आहे? MN ही आहे. सो ॲडजसंट साईड MN आली. आणि हायपोटनस काय आहे रे तुमचा? हायपोटनस माहिती LN. ठीक आहे, छान चार प्रश्न होते, खूप सिम्पल. फक्त फक्त काय लक्षात ठेवायचं तुम्हाला, परत एकदा परत परत रिपीट सांगते, हे फक्त तीन फॉर्म्युले लक्षात ठेवायचे आणि त्याची ट्रिक पण लक्षात ठेवा. काय? Opposite side upon hypotenuse, adjacent side upon hypotenuse, आणि मग हा हा कट करा, उरलं हे आणि हे झाली टॅनचा formula, OS upon AS, opposite side upon adjacent side. ठीक आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 3 पण आपला झालेला आहे. आता राहिला आहे आपला लास्ट क्वेश्चन आणि मग आपला प्रॅक्टिस सेट 8.1 इथे संपणार आहे. Let's move to question number 4. आणि स्टुडंट, हा आहे फायनली तुमचा क्वेश्चन नंबर 4 आणि मग प्रॅक्टिस सेट 8.1 तुमचा इथे संपणार आहे.
डायग्राम तुमच्यासमोर आहे, प्रश्न पण तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात की तुम्हाला एक ट्रायंगल दिलेला आहे PRS, याच्यामध्ये हा एक 90 डिग्रीचा आणि हा एक 90 डिग्रीचा. इथे तुम्हाला थिटा अँगल दिला आणि इथे अल्फा अँगल दिलेला आहे आणि याच्या साहाय्याने तुम्हाला काय करायचं आहे? Sine alpha. हे बघा, ही अल्फा व्हॅल्यू सांगितली तुम्हाला, थिटा पण सांगितली, बीटा पण सांगितली. या पद्धतीने तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग तुम्हाला इथे सगळ्यात पहिल्या प्रश्नामध्ये 3 मार्काला समजा साइन अल्फा, कॉस अल्फा आणि टॅन अल्फाची व्हॅल्यू इथे फाइंड करायची आहे. चला आपण काय करूया, आता फटाफट ह्या व्हॅल्यूज फाइंड करून घेऊया. सगळ्यात पहिले आपण बघणार आहोत पहिल्या प्रश्नामध्ये साइन अल्फाची व्हॅल्यू, साइन अल्फा. आता साइनचा फॉर्म्युला काय आहे तुमचा? साइनचा फॉर्म्युला सांगितल्यानंतर साइनचा फॉर्म्युला लगेच लिहून घ्यायचा. काय आहे? Opposite side upon hypotenuse. Hypotenuse हा तुमचा साइनचा फॉर्म्युला आहे. हां, पण अपोजिट साईड कोणाची? तुम्हाला काय सांगितलं इथे? संख्या दिली असेल तर संख्या लिहा, अक्षरं दिली असेल तर अक्षरं लिहा, 50 अँगल दिला असेल तर 50 लिहा, 40 असेल तर 40, 60 असेल तर 60, काय जो अँगल असेल तर तो इथे लिहायचा परत. मग इथे अक्षर असेल तर अक्षर लिहा किंवा अल्फा बीटा किंवा तुमचं थीटा दिलं असेल तर तो लिहायचा आहे. मग आता इथे आपल्याला अल्फा दिलेला आहे म्हणून आपण इथे अल्फा लिहिणार आहे. मग साइन अल्फा काढायचं असेल तुम्हाला अपोजिट साईड ऑफ अल्फा, हा अल्फा आहे, हा काय आहे? अल्फा आहे. मग या अल्फाची अपोजिट साईड, या अल्फाची अपोजिट साईड काय येणार आहे तुमची? PQ. याच्या समोरची ही अपोजिट साईड PQ काय झाली त्याची अपोजिट साईड. आणि याचा हायपोटनस, याचा हायपोटनस, हे बघा ही अपोजिट साईड झाली. 90 डिग्रीच्या समोरचा काय असतो हा तुमचा हायपोटनस या ट्रायंगलचा झाला आणि हा ह्या ट्रायंगलचा हायपोटनस हा झाला. मग पाहिजे तर तुम्ही लिहून घ्या म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाहीये. ह्या 90 डिग्रीचा हायपोटनस हा झाला, ह्या 90 डिग्रीचा हायपोटनस हा झाला. मग तुम्हाला साइन अल्फा सांगितलं, मग या अल्फाच्या समोरची बाजू कुठली येईल रे तुमची? PQ. आणि याचा हायपोटनस काय येणार आहे तुमचा? PR. So अशा पद्धतीने पहिल्या प्रश्नाचं उत्तर इथे आपल्याला मिळालेलं आहे काय? Sine alpha. त्यानंतर आपण बघणार आहोत कॉस अल्फा. आता कॉस अल्फा, कॉसचा फॉर्म्युला काय आहे? Adjacent side upon hypotenuse, adjacent side upon hypotenuse हा फॉर्म्युला आपण छानपैकी इथे लिहून घेतलेला आहे. ठीक आहे, ॲडजसंट साइड कोणाची घ्यायची? पण अल्फाची घ्यायची. मग आता अल्फा बघा बरं, हा तुमचा अल्फा आहे, याची ॲडजसंट साइड म्हणजे याच्या लगतची बाजू कुठली आहे तुमची? RQ. ही RQ आपण लिहून घेतली आणि हायपोटनस तर तुम्हाला माहितीच आहे. हायपोटनस काय आहे रे तुमचा? PR. PR हा हायपोटनस आपण घेतलेला आहे. त्यानंतर पुढे आपल्याला काय सांगितलं? साइन अल्फा झालं, कॉस अल्फा झालं, टॅन अल्फा पण सांगितलं आहे. आपण टॅन अल्फा पण लिहून घेऊया. टॅन अल्फाचा काय फॉर्म्युला आहे? Opposite upon adjacent, hypotenuse hypotenuse cut. ठीक आहे, सो अपोजिट साईड. हे फॉर्म्युले प्रत्येक वेळेस लिहिणं तुम्हाला गरजेचं आहे, त्याशिवाय तुम्हाला पूर्ण मार्क मिळणार नाही, लक्षात घ्या. हां, अपोजिट साईड कोणाची घ्यायची आणि ॲडजसंट साईड कोणाची घ्यायची? अल्फाची. कोणाची घ्यायची? अल्फाची. मग तुम्ही मला सांगा अल्फाची अपोजिट साईड कुठली येईल? हा अल्फा आहे, याची अपोजिट साईड कुठली येईल तुमची? PQ. त्यानंतर अल्फाची ॲडजसंट साईड, ॲडजसंट साईड कुठली येणार आहे तुमची? RQ. काय लिहिणार तुम्ही? RQ. So अशा पद्धतीने पहिल्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला साइन अल्फा, कॉस अल्फा आणि टॅन अल्फा काढायला लावलं होतं. तर आपण फॉर्म्युलाच्या साहाय्याने छानपैकी हे एक्झाम्पल फटाफट इथे सॉल्व्ह केलेलं आहे. फक्त लक्षात घ्या, हायपोटनस कुठला आहे, हायपोटनस कुठला, 90 डिग्री बाजू कुठे हे लक्षात घ्या तुम्ही. ॲडजसंट साईड म्हणजे लगतची बाजू, अपोजिट साईड म्हणजे त्याच्या समोरची बाजू. ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. चला आपण बघूया आता याच्यातला second question, sine theta, cos theta and tan theta. So student, आता नेक्स्ट क्वेश्चन आहे साइन थिटा काय, कॉस थिटा काय आणि टॅन थिटा काय. सोपं आहे, हां, इझिली फटाफट तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आता साइन थिटा, परत आपण काय करणार, साइनचा इथे फॉर्म्युला, साइनचा फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, OS upon H म्हणजेच काय रे, opposite side upon hypotenuse, opposite side upon hypotenuse. मग तुम्ही सांगा अपोजिट साईड कोणाची घेणार, या थिटाची घेणार, कोणाची, या थिटाची घेणार आहे. ठीक आहे, मग तुम्ही मला सांगा थिटाची अपोजिट साईड, हा तुमचा थिटा आहे, याचा हायपोटनस हा आहे, याची अपोजिट साईड कोणती येणार आहे तुमची, QS, आणि याचा हायपोटनस कुठला येणार आहे, PS. झालं, मिळालं, साइन थिटाचा आन्सर इथे मिळाला आहे. त्यानंतर जाणार आहोत आपण कॉस थिटाकडे. कॉस थिटाचा पण फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, AS upon H म्हणजेच काय रे, adjacent side upon hypotenuse. हा आहे तुमचा कॉसचा फॉर्म्युला. पण ॲडजसंट साईड कोणाची घ्यायची, थिटाची. थिटा बघा बरं, तुमचा हा थिटा आहे, याची ॲडजसंट म्हणजे लागून असणारी बाजू, हा हायपोटनस आहे म्हणजे ॲडजसंट साईड कुठली येईल ही थिटाची, PQ. काय लिहिणार आपण इथे, PQ. आणि त्याचा हायपोटनस काय घेणार आहे तुम्ही, PS. PS काय घेणार तुम्ही इथे, हायपोटनस. त्यानंतर तिसरी व्हॅल्यू कसली फाईंड सांगितली तुम्हाला, टॅन थिटा. टॅन म्हणजे काय रे, टॅन थिटाचं तर एकदम सोपं आहे, हायपोटनस हायपोटनस कट करायचं आणि अपोजिट आणि ॲडजसंट काय करायचं, एका खाली एक लिहायचे आहे. मग opposite side upon adjacent side, upon adjacent side, पण कोणाची रे, थिटाची, इथे पण थिटाची. ठीक आहे, अपोजिट साईड ऑफ थिटा हा तुमचा थिटा, याची अपोजिट साईड QS, हा तुमचा थिटा, याची ॲडजसंट साईड PQ. झालं. सो अशा पद्धतीने या प्रश्नाचं पण उत्तर इथे मिळालेलं आहे. सो आपला practice set 8.1 इथे कंप्लीट झालेला आहे. फक्त 3 फॉर्म्युलांच्या जोरावरती OS upon H, AS upon H आणि OS upon AH. ह्या तीन शॉर्टकट फॉर्म्युलाने तुम्ही practice set 8.1 प्रत्येक प्रश्नाचे मार्क पैकीच्या पैकी मिळवू शकता. आणि I think बऱ्याच जिल्ह्यातून मला फोन येतात की टीचर, आम्हाला तुम्ही शिकवलेलं समजतंय, आम्हाला मार्क्स मिळत आहेत. तर तुम्हाला पण याचा जर फायदा झाला असेल, जो कोणी कुठल्याही जिल्ह्यातून हे व्हिडिओ बघत असेल तर तुमचं नाव टाकायला आणि तुम्ही कुठल्या शाळेतून हे व्हिडिओ बघतात ते नक्की टाकायला विसरू नका. आणि 8.2 जो आहे तो लवकरात लवकर घेऊन येते तुमच्यासाठी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.